दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये भारतात काय होईल, काय भारत वाचेल, भाग एक. या वसुंधरेवर सद्य कलियुगातील अतिशय वेगवान हालचालींचे रहस्य काय आहे? बापूजी व अनंत भैया यांच्यामधील प्रश्नोत्तर संवादातून आपण जाणून घेऊया. आजच्या या दृश्य दुनियेत आपण सर्व जीवन जगत आहोत. याच दुनियेत भविष्यात काय होणार आहे हे बापूजींच्या दिव्य दृष्टीने प्राप्त केलेल्या अलौकिक ज्ञानातून जाणून घेऊया. या व्हिडिओचा मुख्य हेतू लोकांना भीती दाखवणे असा नाही, तर सावध जागृत करायचे आहे. अनंत भैया म्हणतात, परमशांती परमशांती परमशांती. सर्व श्रोत्यांचे व दर्शकांचे स्वागत आहे, परम परम स्वागत आहे. बापूजी, आपले खूप स्वागत आहे. मी आहे अनंत आणि आज आपण बापूजींबरोबर एका नाजूक, महत्त्वपूर्ण, अतिशय विशिष्ट विषयावर सविस्तर विचार विनिमय करणार आहोत. भारताचे व वरील दुनियेचे भविष्य, या समस्त दुनियेचे संपूर्ण परिवर्तन कसे होणार आहे? भविष्यात या ब्रह्मांडात, वरील अनंत ब्रह्मांडात काय होणार आहे, कसे होणार आहे, कोण करणार आहे आणि कधी होणार आहे? याआधी बापूजींनी अनेक व्हिडिओज आपल्याला याद्वारे ज्ञान करून दिलेले आहे. जसे aliens U U F O दिसत आहेत, येणाऱ्या काळात खूप काही घडणार आहे, त्याचीसुद्धा आम्ही माहिती काढणार आहोत. दोन हजार चोवीस पंचवीस सव्वीस भूत प्रेत का आतंक, सूक्ष्म जगत, कारण जगत, महाकारण जगत, पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज, ज्ञानगंजमध्ये पृथ्वीला, दुनियेला, आत्म्यांना, समस्त दिव्य आत्म्यांना वाचवण्यासाठी काय होत आहे इत्यादी. या सर्व आत्म्यांना, दिव्य आत्म्यांना, तेहतीस कोटी देवी देवतांना जागृत करण्यासाठी व्हिडिओद्वारे ज्ञानावर विचार विनिमय बापूजी व अनंत भैया यांच्यामधील प्रश्नोत्तर संवाद आता आपण ऐकूया. अनंत भैया बापूजींना परमशांती म्हणत पहिला प्रश्न विचारतात, बापूजी, आपल्या ज्ञानानुसार भारत आणि विश्वाचे भविष्य काय आहे? बापूजी म्हणतात, परमशांती, हे बघा, सद्यस्थितीत भारत व विश्वाची स्थिती बघता विधर्मी लोकांनी भारताला चारी बाजूंनी घेरलेले आहे, म्हणून भारताची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. पुढील काळात हळूहळू दुनियेत तिसरे महायुद्ध पेटणार आहे. भारतात जबरदस्त सिव्हिल वॉर होणार आहे. त्याच वेळेला विदेशात तिसरे जागतिक महायुद्ध होईल. विदेशात जे पूर्णपणे विधर्मी लोक आहेत, अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदाय आपापसात लढून संपणार आहेत.
यावर माझा पहिला एक व्हिडिओ बनविलेला आहे. जेव्हा मी आत्मस्वरूपात स्थित होऊन सूक्ष्म जगताचे निरीक्षण करत असतो, सूक्ष्म जगतवाले हे सर्व काही करत आहेत. जागतिक तिसरे महायुद्धसुद्धा सूक्ष्म जगतवाले करतील. भारतात सिव्हिल वॉरसुद्धा सूक्ष्म जगतवाले विधर्मी लोकच घडवून आणत आहेत. लोक भारतात जे स्वधर्मी आहेत, सनातनी आहेत, म्हणजेच स्थूल जगतबरोबर सूक्ष्म जगतमधील सुद्धा प्रॅक्टिस करत आहेत. सूक्ष्म जगामध्ये स्थूल जगतमध्ये होणाऱ्या तिसऱ्या जागतिक महायुद्धाची प्रॅक्टिस सध्या चालू आहे. कसे करत आहेत, काय करत आहेत, केवळ भूत प्रेतवर आपला एक व्हिडिओ आहे. भूत प्रेत पिशाच ब्रह्मराक्षस तसेच दुसऱ्या विधर्मी लोकांवर सुद्धा भूत प्रेत तसेच अनेक धर्म मठ पंथ संप्रदाय यावर सर्व गोष्टी केलेल्या आहेत. यावर अनंत भैया म्हणतात, बापूजींचा अतिशय छान व्हिडिओ आलेला आहे, महाकाल प्रलय. बापूजी म्हणतात, हो, महाकाल प्रलय भाग एक व भाग दोन जवळजवळ एक करोड दहा लाख लोकांनी बघितला आणि लाईक देखील केलेला आहे. बघा, हे असे आहे की मी तर पहिल्यापासून म्हणत होतो की सकारात्मक रीतीने परिवर्तन करायचे आहे. परमशांतीचे व्हायब्रेशन्स पसरवून लोकांना परमशांतीने शांत करून प्रकृतीची पाचही तत्व शांत करून ब्रह्मांड, महाब्रह्मांड, मल्टिवर्स शांतीने परिवर्तन करण्यासाठी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून खूप प्रयत्न करत आहे. परंतु खूप आत्मे येतात आणि निघून जातात. ज्ञान समजत नाहीत. मायेत जबरदस्त फसलेले आहेत. माया पकडून घेत असते. थोडे दिवस ज्ञानामध्ये टिकून राहतात आणि नंतर निघून जातात. म्हणूनच सर्व तेहतीस कोटी देवी देवतांना जागृत करण्यासाठी अनेक वर्षांपासून पुरुषार्थ करत आहे. सूक्ष्ममध्ये व्हायब्रेशन्स टाकत आहे. परमशांतीचे व्हायब्रेशन्स वायुमंडलात पसरवत आहेत. ते अजून जागृत झालेले नाहीत. कुंभकर्णाच्या निद्रावस्थेत सर्व झोपलेले आहेत. भारतात तर आता वेळच उरलेली नाही. आता तर अतिशय नाजूक भयानक वेळ येणार आहे. या दोन हजार चोवीस नंतर पंचवीस ते सव्वीस, सव्वीस ते सत्तावीस, सत्तावीस ते अठ्ठावीस आणि एकोणतीसमध्ये पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. फक्त ब्रह्मांड नाही तर एकोणतीसच्या अंतिम वेळी महाब्रह्मांड, परम महाब्रह्मांड, संपूर्ण मल्टिवर्स पूर्णपणे काल अग्नीमध्ये येईल. अनंत भैया म्हणतात, तर बापूजी त्यावेळेस मनुष्य, भूत, प्रेत, सूक्ष्म जगत, कारण जगतांच्या आत्म्यांमध्ये काय होईल?
याला उत्तर देताना बापूजी म्हणतात, बघा, मनुसृष्टीविषयी तर मी पहिले सुद्धा सांगितलेले आहे. मन्वंतरात तर मनुसृष्टीचे मातापिता सुद्धा राहत नाहीत. एका कल्पात चौदा मन्वंतर होत असतात. एका मन्वंतरात एकाहत्तर युगांतर होत असतात. सतयुग, त्रेता, द्वापार आणि कलियुग. तर जसे मन्वंतरात म्हणून संपूर्ण सृष्टी नष्ट होत असते असे नष्ट होणार आहे. कोणतीही मनुसृष्टी वाचणार नाही, कोणतीच नाही. विदेशात तिसरे जागतिक महायुद्ध होईल. अनंत भैया, पहिले भारतात होईल की विदेशात? बापूजी म्हणतात, भारतात सिव्हिल वॉर होईल. भारतात तिसरे महायुद्ध होणार नाही. भारत युद्ध करणार नाही. भारताची भूमिका तटस्थ राहील. ते कोणत्याही बाजूने जाणार नाहीत. गटबाजी तर होणार आहे, परंतु भारत तटस्थ असेल. परंतु भारताला विदेशी शक्ती सिव्हिल वॉर घडवून आणतील. सिव्हिल वॉर असे करतील असे करतील की आपण विचारसुद्धा करू शकणार नाही व कोणतेही सरकार त्याला कंट्रोल करू शकणार नाही. शेवटी मिलिटरीच्या हातात सर्व सोपवावे लागेल आणि मिलिटरीसुद्धा गोळ्या मारून मारून थकून जाईल. अशी सिव्हिल वॉरमध्ये भारताची अवस्था होणार आहे. तेव्हा विदेशात तिसरे जागतिक महायुद्ध पेटलेले असेल. विदेशात तर अशी हालत होईल की परमाणू बॉम्ब फुटतील. साऱ्या दुनियेत कितीतरी परमाणू बॉम्ब आहेत. धरतीचा एक हजार वेळेस विनाश करू शकतील एवढे शक्तिशाली परमाणू बॉम्ब आहेत. परमशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास जरूर लाईक, शेअर व कमेंट करावा. बेहदची परमशांती.
की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।